भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी. भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी, मेथीची भाजी.
ए बाई, काय भानगड तुझी? काय एवढं वरडाल्यास?
तू एवढं विचारलंस, तू कोण आहेस म्हणायचं?
मी इथला गाववाला आहे.
गावालायच होय?
होय. तू कोण?
मी व एवढी मोठी डोक्यावर पाठी दिसना व?
हा.
मी भाजीवाले आहे ती.
भाजीवाले आहेस होय तू?
होय.
पण तू आमच्या इकडे दिसनास.
मी होय?
हा.
मी लई लांबची.
लई लांबची म्हणजे?
पंढरपूरची.
पंढरपूरची भाजीवाली आहेस होय तू?
होय.
मग तू काय कर, भाजी काय आल्यास?
होय.
तू एक काम कर, या आमच्या कंदलगाव गावातली पोरं जरा लई टार्गेट आहेत.
मग?
तू काय कर, तिथे पंचायतचा कट्टा आहे, त्या कट्ट्यावर जाऊन भाजी काय बस.
बर. होय बाबा, तू मगाशी म्हटलंस की नाही कंदलगाव मधली पोरं टार्गेट आहे, खरंच की नाही? मी गावात भाजी विकायला यायला लागले ते तेवढ्या ते दोन पोरं आली आणि गाडी घेऊन आले आणि मला टर्राला गाडी घासून मारत की रे.
हा, कसं गाडी मारत्यात म्हणून सांगालोय तुला, तुला कडून धडकून पाडतील म्हणून ते कंदलगावच्या पंचायतचा कट्टा आहे, कट्ट्यावरती जाऊन तू भाजी विकत बस.
हा. बर. ते नव पंचायतच्या कट्ट्यावर भाजी विकायला सांगायला लागलायस, एक तर गिऱ्हाईक लागणार काय तिथं?
तो मेन रस्ता आहे वैवट, तिथनं लोकांच्या आहे म्हणून सांगालोय तुला, तुझी भाजी खपत्या तिथं.
बघ ना तर माझी भाजी शिळी होईल हं?
ए नाही नाही, होत नाही, खपत्या भाजी तिथे तुझी, खपत्या खपत्या.
खपत्या नव भाजी? बर बर. भाजी घेशील का, घेशील का, भाजी घेशील का, घेशील का, घेशील का, भाजी घेशील का,
घेशील का, घेशील का भाजी, घेशील का, घेशील का, घेशील का भाजी, घेशील का.
कांदा मुळा भाजी अवघी विटाई माझी, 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 भाजी घेशील का, भाजी घेशील का, घेशील का, घेशील का, भाजी घेशील का?
घेशील का, घेशील का, भाजी घेशील का, घेशील का, घेशील का, भाजी घेशील का?
कोण रे बाबा तू?
सांभाळ लागते.
का?
नाही तर धुळा उडवीन.
काय? कुणाचा रे, कुणाचा धुळा उडवतोस?
ए
बाई, मी ना भजनाची पोरे.
होय रे, काय त्यांना करलाय तिथं?
काय म्हणजे काय करायला रे इथे?
काय करलंय म्हणजे आम्ही भजन करायले.
भजन?
होय.
तू मला सांग, भजन कुठं करते रे?
देवळात.
का तुमच्या घरात पिसवा झाला ते
का तुला काय अडचण आहे?
जाऊ सर्व पैसे मारायला तिकडे.
नाही, आम्ही देवळात करले, तुला काय अडचण आहे?
मग झोपायचं कुठं रे मग?
तुला झोपायचा टाइम माळाला भजन करायला होय.
तुला अजून सांगले, झोपच बसायचं नाही तर एका बुक्कीत 64 पाडेल.
काय नाहीतर
ए 32 असतात, 64 कुठं आणलास?
मला माहित होत ही बी तोल मध्ये घालणार. तिला सांग, दोघांचं मिळून सांगितलं मला. बाई जरा थांबा.
ए थांबा, कुठं चाललाय? वर जायचं नाही.
बाबा नीट जा, सांडची मिरची.
ए हे
बाय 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 बाय, वास किती घाण यायला लागला यो.
बाई, तुम्हाला पण वर्षाला मी म्हणतो मला एकट्याला द्यायला लागलाय.
मग काय झालं?
काय झालं?
हा?
कालच्या जरा पाठीमागच्या करणं फरफरायला लागला जरा. खरं तुम्ही काही काळजी करू नका.
का?
कट्टा जाम घातलाय.
हीच बाई.
20 काय 25, त्यात आणि 5 घाल म्हणजे 30 होते. बरोबर भजने हो.
काय रे, काय म्हणजे?
काय भानगडी? भजनात बाई कशी काय?
ए
अरे बाई, ती भाजीवाली आहे.
भाजी
नीट बघ.
काय काय असं ना, मला बाकी एक नंबर आहे.
काय म्हटलं? काय म्हटलं?
बुट्टीतला माल मनुष्य कदम आहे तुला.
मग असं कधी म्हणणार?
बाई भाजी आणलीस होय?
होय आणलंय बाबा, लसूण, मिरची, कोथिंबीर, ऊस, गाजर, रताळू.
काय काय आणलेस? तरी म्हटलं वास काय घालायला लागलाय?
काय झालं?
घुस आणि कशाला आणले?
ए ऊस नवा, ऊस म्हटले.
ऊस आणलेस होय?
हा.
मग पेटू लागी फॅक्टरीवर.
इथं कशाला आणलेस?
अरे बाबा, आपल्या कोल्हापूर शहर सिटीमध्ये ऊस मिळत नाही म्हणून लहान लहान कांदे करून विकायला आणले.
लहान लहान कांद्यावर खाऊन चघळून आणला नाही तो.
होय. ए ए, खाऊन चघळून आणतात होय रे?
काय साखर बुडवून आणलं, कुणाला काय कळते? ये इकडे. थांब जरा, भाजी बघतो. एक नंबर काम झालं. तिकडे चाललो होतो, देवच भेटला बाई.
हा.
तर काय करा, तुमची दोन अंडी यात घाला.
हा. तुझा मुर्दा बसवला तुझा. मी काय कोंबड्यावर अंडी घालायला?
अहो,
हा.
त्या बुट्ट्याची पांढरी पांढरी.
कुठं आहे ते पांढरी?
मग काय ते पांढरी?
ते पांढरा वा? अरे बाबा, तो कांदा आहे ना वा?
कांदा यो! कोण तुझा कांदा खाणार या शिबड्यातला?
का?
2 दिवसांना नांगी टक्क्याला. मगाशी टेम्पोवाला आलता.
हा.
2 तासात टेम्पो खलास.
अरे बाबा, ते सगळं कुजलेलं बिजलेलं कांदा मिक्स करून देतात.
कुजलेला मोठा आवाज करून यालते.
काय?
त्याला कांदे आले कांदे, 100 रुपयाला 10 किलो कांदे आले. 2 तासात घराकडे गेले ते. असं कुठे मी घरात येऊन बसतोय तर आणि गाडी आली. त्याला लसूण आले लसूण. मी मुंडकं तेवढं बाहेर काढले.
हा.
त्याला म्हणलं आत्ताच घेतलंय घासून.
एवढं घासून यायला काय चटणी करायला तसं?
चटणीच करत. मग म्हणलं आता जीव्या जरा पडूया म्हणलं.
हा.
तर MH वाला आला.
काय?
लोक गाड्या फिरवून काय काय धंदा करायला. छा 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 छा. MH वाला आले.
हा.
एवढा एवढा पिकर लावून.
एवढा एवढा स्पीकर?
आवाज नेटका काढते खरं.
होय.
त्याला केस गेला केस, 500 रुपयाला पावशेर केस. सांग कुठला धंदा राहिला करायचा?
आता बाबा कसला पाहिजे तसला धंदा करायला लागलेत लोक.
काय बघाले?
बाई.
हा.
मी काय म्हणते म्हणजे, दर आलाय तो तुमची केस.
काय म्हणतोस? ए, तुला काय कळते का नाही रे? हा?
10 वर्ष झाले तेच गंगावून वापरते. काय नाही पडले. पैसा मिळवायचा म्हणजे केवढा मिळवायचा? काय आमचं बी आहे की सारवणाला काढले की सगळं धुवून निघते. अरे, ह्यो टोप 10 वर्षाचे तेच आहे. बाई, खरंच भाजीवाल्याचा?
होय.
मग ते वाळकाची पुटकुळ्या का उठल्या?
मोती बंद झाला व्हय डोळ्याला? हा.
काय झालं?
अरे बाबा, ते काय वालू काय वय?
मग काय ते?
अरे बाबा, ते कारला आहे ना वा?
कारला?
थांब जरा, वाळू पाणी करलं कळणार लेवल लावायला लागते. बाई जरा कान तिकडे करा, तुम्हाला सर्दी होईल.
का हो? ए ए, वक्चल घे.
गिळ गिळ.
आयुष्यात कवा काही नाही, कवा तर उलटी करते.
मग आणि काय?
तर माझ्या तत्व आहे, मी किती जरी दारू प्यालो तर ओळखी त्याच गटारात पडते आणि त्या ओळखीच्या गटारात पडलं की वाहत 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 जात आणि बरोबर माझ्या दारात जाऊन थांबते.
हा. आणि हा. आणि ते कसं काय?
कसं काय?
हा.
तिथे बायकोनं धोंडाच लावलाय, आला की भाड्या इथून कटून दे म्हणून.
अरे म्हणून म्हणतो रे दारू पीत जाऊ नको.
मग उद्यापासून भेर चालू करतो.
अरे बाबा तुला काय माहित आहे काय?
काय झालं?
अरे एका गावात एका दिवसात 25 माणसं मेले दारू पिऊन.
दारू पिऊन 25 माणसं मिळली का?
होय.
नव्ह, तुला कोणी सांगितलं?
हा. अरे बाबा मी पेपरात वाचले ना, मग काय.
अगं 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 अगं, वाईट झालं नाही.
लई वाईट झालं बाबान्या.
उद्यापासून बंद, पेपर बंद.
आता कसं? हा.
तुम्ही सांगितलं 2 रुपयाचा पेपर घ्या आणि टेन्शन घ्या.
मग
2 रुपयाच्या फुकण्या तू मामा केवढा देते माहितीये? इकडनं बाटली खपत्या. पेटी मास्तर, तो परवा घरला आलतास ना, मग आमच्या घरात गाजर कशी होती रे?
बोल घे. आज तू घे. हे लाल भडक होत गे.
होती का नाही?
हे होत गे.
मग हिला का रोग भरलाय?
काय झालं?
अगं हिने सगळे गाजर पांढरी.
ते काय आजार आहे व्हय?
मग काय ते
अरे बाबा तू पांढरा मुळा आहे ना वा?
मुळा. अगं बाजूला बुट्टे साबा बाजू.
अरे बाबा पडवा आहे ना ते? होय गुंडाळ मरून पडते. पडवायला साप कळणार होय तुला? एवढं कशाला ढोसतस? हा शिपूट नवा तर देठ आहे त्याचा. शिपूट इथे म्हणून देठ आहे तू त्याचा.
कशाला एवढी दारू पितोस काय की?
कसलं दारू?
हो, कसलं झालं म्हणून. हा.
दारू पिते म्हणजे?
अरे बाबा, दारू पिल्यामुळे कुणाचं आजपत्र चांगलं झालंय काय?
मी या भजनीवाल्यांचे झाले चांगले.
आता काय वाईट झालंय सांग बघू त्यांचं.
त्याची इकडे की तोंडावर.
काय?
रात्रातभर भजन करतात, आरडतात.
हा.
स्वतः बी झोपत आणि गावाला बी झोपत नाही.
मग?
आणि रात्री घराला झोपायला जातात.
हा.
इतर त्यांच्या हातरून कुठं असतात?
कुठं असते?
एकदा पडल्यात नाही तर दारात. सकाळी ओवाळून पान टाकून आत येतात. आता माझा बाहेर गावाला जातो करून. म्हणून म्हणतोय, आज पण कुठला माणूस भजन करून आला सांग?
नाहीच की.
खरं हे घेऊन लय जण वर गेले, गेले तर गेले, त्यांचा अजून पत्त्याच नाही.
अरे बाबा, एकदा गेलेली माणसं परत येतात वे?
म्हणून म्हणतोय, दारू बसणे फायदा नाही, तोटा कमी.
हा. आणि ए, उगाच काय तर ऐकायला म्हणून काय पण सांगू नको उगाच.
बाई, तुम्हाला पटणार नाही.
मला का तुझं पटत नाही बाबा.
एकच मिनिट थांब.
हा, ते प्रत्येक वेळा बडवायला लागते वे.
बेल वाजवल्याशिवाय दरवाजा उघडत नाही.
ए.
आठवा लागले.
आठवायला लागले रे.
ಒಂದು ಹುಡುಗಿ पाण्याला चालते, मैंने पूछा what is your name?
म्हणजे मला काय कळालं नाही बाबा.
तुला कळालं नाही?
मला वाटतच काय कळालं नाही.
मला तर कुठं कळालं.
जरा व्यवस्थित जरा इसकटून सांग की.
सांगतो सांगतो.
हा.
ಒಂದು ಹುಡುಗಿ म्हणजे कन्नड मध्ये एक मुलगी.
हा. बरोबर आहे की रे.
पाण्याला चालली ती.
हा.
हे झालं मराठीत.
खरंच की रे.
मैंने पूछा म्हणजे हिंदीमध्ये म्हणजे तिला विचारलं.
हा. बरोबर आहे की.
What is your name?
हा.
म्हणजे इंग्लिश मध्ये तुझं नाव काय?
म्हणजे ही भाषा व
हा. म्हणून सांगते, दारू प्यायला फायदे जास्त आहेत.
फायदे जास्त आहेत होय? आणि काय फायदे आहेत जर सांग बघू.
आहेत की. मला सांग बाई, त्या दारू पिल्यामुळे फायदा क्रमांक 1.
हा.
दारूच्या दारात का बँकेची गाडी येते?
काय येत नाही व?
काय असते द्यायला?
हा?
पाच सगळं दारू पण विकले नसेल. फायदा क्रमांक 2.
बर.
दारुड्याला का पिसाळलेली कुत्री चावते ना?
का चावत नाही व?
कसं चावणार?
हा.
त्या कुत्र्याची वाटते की आमच्या पिसाळले पिसाळ.
होय.
आले तसं आपण मागे जाऊया. आणि फायदा क्रमांक 3.
हा.
आतापर्यंत कुठला म्हातारा माणूस दारू पण म्हातारा झालंय?
हा, मस्त झालं की बाबा दारू पिऊन म्हातारी.
अजिबात म्हातारा होत नाही.
का?
तेवढं कट निघत नाही.
कसं काय?
निम्म्या वयातच कोण लोडाकते.
तरुणपणी वर जाते.
तर कशाला टिकते इथे?
ते ना मी गोष्ट विचारू काय तुला?
विचार की बाबा.
ते दारू पिल्यामुळे खोकला जातोय म्हणा.
काय जाईत नाही?
जातोय.
अगं दारू पिल्यामुळे माझी बायकोच गेली, दारू पिल्यामुळे माझी पोरं गेली, दारू पिल्यामुळे माझं घर गेलं, दारू पिल्यामुळे माझं शेत गेलं. मग दारू पिल्यावर तुझा खोकला का जाईत नाही? वडतो पाचशे.
तूच वर बाबा आता.
अरे बाबा, दारू पिल्यामुळे काय झाले बघितलास काय तुझं?
काय झाले?
तुझी बायका, पोरं, धन दौलत सगळं काय गेलं. अरे उद्या जमिनीला पडल्यावर तुला कोण बघणार आहे काय?
हेच सांगायसाठी आज आपण इथं आलो. ही चांगली बाई, शिकलेली सवरलेली वेळ एज्युकेट. अहो संत सावतामाईचं रूप घेऊन गावोगाव गल्ले गल्ले चांगला उपक्रम आणि संदेश राबवत आहे. तसंच मी देखील चांगला शिकलेला सवरलेला दारुड्याची अवस्था काय होती, गावाच्या पुढे तिथे काय होते हे दाखवण्यासाठी मी रूप घेतलं. आता तुम्ही बघितलं असेल दारोड्याच्या पुढे लोक किती हसतात, त्याची किती चेष्टा करतात. अहो त्या दारूमुळे कुणाचं चांगलं झालं नाही, चांगलं झाले ते फक्त दोघांचंच. पहिला व्यक्ती म्हणजे दारू विकणाऱ्याचं चांगलं झालं, त्याने मोठा झाला, बंगलं बंगलं माडीवर माडी बांधले. दुसरा व्यक्ती कोण मोठा झाला? त्या दारूच्या रिकाम्या बाटल्या स्क्रॅपवाला मोठा झाला, त्यानं बंगल्यावर बंगलं माडीवर माडी बांधली. पण दारू पिणारा हा टपऱ्यातच राहिला. म्हणून म्हणतोय या दारूमुळे अहो अनेकांची घरं उद्ध्वस्त झाली, बायका पोरं फुकायला लागली, घराघराची राग रांगोळी झाली. म्हणून म्हणतोय वेळीत आवरा, तंबाखू, गुटखा, मावा आणि दारू या व्यसनापासून आत्ताच अलिप्त राहा आणि या भजनी चरणी लीन होऊन आपण सगळे भजन सेवा करूया, भजन सेवा करूया, भजन सेवा करूया. पेटून उठला वनवासारा,
जगाला लागली आग, नसे आसरा नाही निवारा, जाऊ कुठे मी विठ्ठला, जाऊ कुठे मी आलो शरण तुला भगवंता, आलो शरण तुला भगवंता, घेई कुशीत तुझ्या रे भगवंता, घेई कुशीत तुझ्या रे भगवंता, घेई कुशीत तुझ्या रे भगवंता. आलो
शरण तुला भगवंता, आलो शरण तुला भगवंता, घेई कुशीत तुझ्या रे भगवंता, घेई कुशीत तुझ्या रे भगवंता, घेई कुशीत तुझ्या रे भगवंता.
ऊस गाजर केळी रताळ, अवघा झाला माझा गोपाळ. ऊस गाजर केळी रताळ, अवघा झाला माझा गोपाळ, अवघा झाला माझा गोपाळ, माझा गोपाळ, अवघा झाला माझा गोपाळ, माझा गोपाळ. भाजी घेशील का, घेशील का, भाजी घेशील का, घेशील का, घेशील का, भाजी घेशील का,
घेशील का, घेशील का, भाजी घेशील का, घेशील का, घेशील का, भाजी घेशील का?
सावंताने केला मळा, सावंताने केला मळा, विठ्ठल पायी गोविला गळा, गोविला गळा, विठ्ठल पायी गोविला गळा, गोविला गळा. भाजी घेशील का, घेशील का, भाजी घेशील का, घेशील का, घेशील का, भाजी घेशील का,
घेशील का, घेशील का, भाजी घेशील का?